नमस्कार मित्रांनो, Earthkids या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. Hello everyone, welcome to my Earthkids channel. कुत्रे जीभ बाहेर का काढतात? आपल्या परिसरामध्ये अनेक पाळीव कुत्रे व भटके कुत्रे दिसून येतात. त्या कुत्र्यांचे निरीक्षण केले तर तुम्हाला असे जाणवेल की त्या सर्व कुत्र्यांची जीभ अधूनमधून बाहेर येताना दिसते. ते असे का करतात हे आज आपण समजून घेणार आहोत. आपल्या सभोवताली उकाडा वाढत चालला की आपण घामाघूम होतो. घाम आल्यामुळे आपल्या शरीराचे तापमान नियंत्रित होते, कारण उष्णतेमुळे घामातील पाण्याचे बाष्पीभवन होते आणि त्वचेचा पृष्ठभाग थंड होतो. पण कुत्र्यांच्या बाबतीत असं घडत नाही. अशा प्रकारची तापमान नियंत्रक प्रणाली त्यांच्याकडे नाही. मग त्यांच्या शरीराचे तापमान नियंत्रित कसे होते? कुत्र्यांची कातडी केसाळ असते. ती त्यांना गरम हवामानात थंड आणि थंड हवामानात उबदार ठेवते. कुत्र्यांच्या शरीरावर माणसांप्रमाणे घामाची छिद्रे फारशी नसतात, त्यामुळे घामाचं बाष्पीभवन होऊन थंडावा मिळणं फारसं शक्य नसतं. त्यांच्यातली थंडावा मिळण्याची प्रणाली वेगळी असते. कुत्रे सतत त्यांची जीभ बाहेर काढतात, कारण त्यांच्या जिभेवरील लाळेतून आत जाणारी हवा त्यांना थंड होण्यास मदत करते. थोडक्यात, कुत्र्यांनी जीभ बाहेर काढल्यामुळे बाष्पीभवनाची क्रिया घडते आणि त्यामुळे त्यांना थंडावा मिळतो. हाच थंडावा मिळवण्यासाठी कुत्रे त्यांची जीभ बाहेर काढ काढत असतात. हे त्याच्या मागील शास्त्रीय कारण आहे. धन्यवाद.